Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण मस्त असा झणझणीत ओल्या हरभऱ्याचा ठेचा बनवतोय. तर सध्या बाजारात भरपूर हरभरे आलेले आहेत आणि अगदी झटपट होणारा हा ठेचा भाकरी पोळी कशासोबतही खायला खूप छान लागतो. चला तर मग आता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा करण्यासाठी एका पॅनमध्ये सुरुवातीला आपण 1 चमचा तेल घालूया आणि इथे मी आता 1 कप सोललेले हरभरे घेतले आहेत, तर ते घालायचेत आणि आता याला परतून घ्यायचंय. तर मंद गॅसवरच परतायचं आहे, म्हणजे ह्याचा ओलेपणा कमी होतो. तर सध्या बाजारात भरपूर हा हरभरा आलेला आहे. प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळी नावं आहेत. आमच्याकडे याला टहाळ म्हणतात, बरेच जण याला हराबूटसुद्धा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये लिहून मला अवश्य कळवा. आता याला मी जवळपास 2 ते 3 मिनिट भाजून घेतलं आहे, म्हणजे परतून घेतलंय. तर यामध्ये आता हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर तुम्हाला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे मिरची घ्यायची आहे. आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि हे एकत्रित आता परत सगळं परतून घ्यायचंय. तर हलकेशी आता याला डाग पडायला सुरुवात झाली आहे. तर एवढंच आपल्याला परतायचं आहे, फार याला जास्त कोरडं करायचं नाही. तर आता गॅस बंद करूया आणि हे सगळं थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. चवीनुसार मीठ घालायचंय आणि आता ह्याला थोडंसं जाडसरच फिरवून घ्यायचंय, फार बारीक करायचं नाही, म्हणजे हा खायला एकदम छान लागतो. तर पॅनमध्ये परत 1 चमचा तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया आणि 2 चिमूटच हिंग घालायचं आहे. आणि आता हे वाटण घालूया आणि मंद गॅसवर याला फक्त 2 मिनिटच परतून घ्यायचंय, फार याला परतायचं नाही. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त असा आपला ओल्या हरभऱ्याचा झणझणीत ठेचा तयार आहे. भाकरीसोबत खायला अप्रतिम असा लागतो. तर जरूर अशा पद्धतीने करून पहा आणि केल्यावर कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा. रेसिपी आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.